हॅलो नमस्कार. एक अशी घटना आहे, एक मुलगा मुलगी, एक मुलगी एका मुलाची प्र म्हणजे मजाक करायला बघते, परंतु त्याचं रूपांतर वेगळंच होतं. आजकाल मजाकीचा विषय असा झाला की कळत न कळत तो एक वेगळ्याच मार्गावर नेतो आणि होत्याचं नव्हतं होऊन जातं. स्टोरी खूप म्हणजे एक एक मनाला बोध देणारी आहे. घटना काय आहे ते आपण बघूया. आपण बघतो कधी कधी काय होतं, मुली मुलाच्या कोणत्याही परिस्थितीत म्हणजे मजाक करतात, पण वेळ अशी येते की जर मुलाकडून एखाद्या मुलीची थोडीही मजाक झाली किंवा मुलानं मुलीकडं बघितलं तर बस त्या मुलावर जे रपाटे चालू होतात, त्याला मार झोड वगैरे सगळ्या पद्धतीचे गुन्हे त्याच्यावर चालू होतात. मुली त्या कोणत्याच गोष्टी त्यांच्या सहन करू शकत नाहीत, सांगतात की असं झालं तसं झालं. पण एखादी अनोळखी मुलगी जर एखाद्या मुलाची मजा करत असेल तर त्या मुलाला मुकीच मान खाली घालावी लागते, नाहीतर त्यालाही त्या मुलीच्या जे मुलीची जी प्रतिक्रिया आहे त्याला ती उत्तर द्यावं लागतं. मग आता नेमकी घटना काय आहे? ही घटना जालना परिसरामध्ये घडली. जालना परिसरामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी रेल्वे स्टेशनमध्ये म्हणजे रेल्वेमध्ये बसले होते. तर रेल्वेमध्ये बसलेले असताना एक रेल्वेमध्ये एक म्हणजे जे टपाला लावलेला एक पोल असतो छोटासा, त्या पोलमध्ये एक मुलगा गर्दी होती म्हणून तिथे थांबला थांबला आणि त्या मुलाचं मोबाईलवरती काम चालू होतं. मोबाईलवरती काम चालू होतं तर त्यावेळेस एक मुलगी तिथं आली आणि त्या मुलाची मजाक करू लागली, छेड करू लागली, म्हणजे मजाक करू लागली. त्या मुल ती मुलगी काय करायची, त्या खांबाला हात म्हणजे प खांब पकडायची आणि परत त्या मुलाकडं बघायची. नंतर त्या मुलाला काय करायची, म्हणजे त्या मुलानं हात उचलला तर त्याच्या खाली परत हात लाव लावायची, खांबाला पकडायची. परत असं करता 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 भरपूर वेळ झालं. मग नंतर त्या दोघांचं असं झालं की त्या मुलानं मुलीकडं बघितलं आणि मुलीनं मुलाकडं बघितलं. नंतर त्यांचं प्रेम झालं. आता प्रेम तिथं त्या क्षणी एवढं कसं होणार हा एक मोठा प्रश्न आहे. तर विषय असा झाला की त्या मुलीनं म्हणजे त्या मुलाचा नंबर वगैरे घेतला, म्हणजे मी तुझी मजाक करत होते, मला बघायचं होतं की खरंच तू काय करू शकतो. मग नंतर तो मुलांना सगळी हार मानली, मी काहीच करू शकत नाही, कारण काय करणार करून करून. तर मग त्या मुलीनं सांगितलं की नाही, आता खरंच तुझा स्वभाव चांगला आहे, मला वाटलं की तू फालतू असेल. मग ती मुलगी त्या मुलाच्या प्रेमात पडली. आता ही गोष्ट याच वर्षीच झालं. नंतर दोन वर्षांनी त्यांचं लग्न झालं. ही गोष्ट दोन वर्षाच्या अगोदर घडलेली घटना आहे. आणि त्या क्षणीचा हा जो क्लिप केलेली म्हणजे ही छोटीशी क्लिप होती आणि ती क्लिपचं आज रूपांतर मी तुम्हाला सांगतोय. तर ही क्लिप त्यावेळेस शूट झालेली होती आणि शूट केलेली होती, तर याच्यावर मीडिया लक्ष म्हणजे जेव्हा ही गोष्ट अशी कशीच ती मिळतीजुळती एखाद्या वेळेस होते, तशीच ही मिळतीजुळती गोष्ट होऊन गेली. त्या दोघांचं प्रकरण असं झालं की एक जो मुलगा होता, आता या मुलानं त्या मुलीसंग लग्न केलं, जी रेल्वेत त्यांची ओळख झाली होती आणि मुलीनंही मुलासंग लग्न केलं. परंतु ह्या मुलीवर एक मुलगा अं, हिचा म्हणजे प्रेम करत होता आणि त्या मुलाचा आणि या मुलीचा वाद झालेला होता. आणि हीच गोष्ट मग नंतर जेव्हा एक दिवस त्या सगळ्यांची भेट होते, त्या मुलीची आणि त्या पूर्वीचे जे मुलगा होता तिचा प्रियकर, त्याची भेट ही मुंबईमध्ये झाली. मुंबईमध्ये झाल्याच्या नंतर या मुलींना म्हणजे हा निग्लेक्ट करायचा. त्यावेळेस बी यांची क्रॉसिंग झाली, थोडी बाचाबाची झाली. मग नंतर यांचा योगायोग असा झाला की बरोबर आठ ते नऊ दिवसामध्ये हे दोघं जोडी सोबत चालली होती आणि सोबत चालली असताना या मुलाने या मुलाला वाटलं की आता हिचं लग्न वगैरे झालं नाही किंवा जे असेल ते, या मुलानं हिच्या जो पती आहे त्या पतीला मारझोड केली आणि ह्या जो ही जी गंभीर घटना होऊन गेली यानंतर. तर मला ह्या स्टोरीतून हेच सांगायचं आहे, घटना छोटीशी कुठं काय करून नेऊन सोडते हा एक मोठा प्रश्न निर्माण होतो. त्यासाठी कोणती गोष्ट करताना काळजीपूर्वक करावी, विचारशैली असून विचार ठेवून करावा कोणती गोष्ट. आणि चला, मला या व्हिडिओतून हेच सांगायचं होतं. झालेल्या घटनावर मी तुम्हाला भाष्य केलं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर कमेंटमध्ये सांगा. अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटू एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत, गोष्टीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. धन्यवाद.